नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. कशात मित्रांनो, मजेत ना? असायलाच पाहिजे मित्रांनो. खरोखरच ही एक आनंदाची गोष्ट आहे. मागेच आपण एक व्हिडिओ बनवला होता की आपल्या सुरक्षा रक्षक आणि चोर जो आहे तो रेल्वे स्टेशनवरती चोरी करायचा आणि तो पळून <laughs> जायचा. आपल्या सुरक्षा रक्षकाने बऱ्याच वेळा त्याला पकडण्याचा प्रयत्न केला पण त्याच्या पकडीमध्ये आला नाही. परंतु शेवटी आपल्या सुरक्षा रक्षकाने चतुर आणि चालाक्षानं त्याला ते पकडून पोलिसांच्या हवाले केलं. हे सुद्धा एक अतिशय उत्तम अशी मित्रांनो कहाणी. तशीच त्या पद्धतीनं आणखीन एक कहाणी आपल्या सुरक्षा रक्षकाने केलेली आहे. ती कहाणी काय आहे व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. परंतु व्हिडिओ आणि चॅनलवरती नवीन जर असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलेच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्येच आपल्याला व्हिडिओ येतील. आणि हो, आता तुम्ही हाईप जे आहे ते हाईपसुद्धा करत जा. प्रत्येक व्हिडिओला मित्रांनो हाईप करा, कारण ते हाईप असं ऑर्गोरिदममध्ये जातं यूट्यूबच्या आणि यूट्यूब पाहतं की हे हाईप म्हणजे जसं लाईक होतं त्या लाईकला फक्त एकच लाईक असायचा. हे हाईप केल्यानंतर त्याला पॉईंट्स मिळतात आणि ते पॉईंट्स ऑर्गोरिदममध्ये जातं यूट्यूबच्या आणि मग ते ठरवतं की व्हिडिओ हे आणखीन किती लोकांच्यापर्यंत गेला पाहिजे, किती लोक ह्याला सर्च करतायत, सर्च कशा पद्धतीने पाहतायत, किती मिनिटाचा जास्तीत जास्त पाहतायत आणि ते पुढे मग त्या पद्धतीने ते पाठवलं जातं. आणि पाठवल्यामुळे यूट्यूब हा जास्तीत जास्त आपल्याच लोकांच्यापर्यंत आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही नाही पाठवला तर त्या माध्यमातून जाईल. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. विषय असा आहे मित्रांनो, एक सुरक्षा रक्षक कैलास गवारी म्हणून आहे आणि ते सेकंड शिफ्टला एका ठिकाणी म्हणजे गार्डनमध्ये काम करत होते. नवी मुंबई महानगरपालिकेचं एक गार्डन आहे, त्या ठिकाणी गार्डन आहे. त्या ठिकाणी गार्डन कुठं आहे नाही काय, चला माझ्याकडं जी माहिती आली त्या पद्धतीने मी तुम्हाला माहिती देतो आहे. तो जो आपला हे आहे सुरक्षा रक्षक आहे. स्टोरी अशी आहे की मित्रांनो, 11 तारखेला तो जो सेकंड शिफ्टला होता आणि सेकंड शिफ्टला असताना तो आपल्या ड्युटीवरती नेहमीच ज्या ठिकाणी गार्डनमध्ये ड्युटी होती त्या ठिकाणी गार्डन आहे आणि खूप मोठमोठेच गार्डन आहेत. आपले सुरक्षा रक्षक आसपासच्या अंतरामध्ये असतात ते आणि प्रत्येकजण त्याचं जे पेट्रोलिंग आहे ते पेट्रोलिंग करत असतात. त्या ठिकाणी पाहणं, खेळायला येणारी मुलं आणि इतरांच्यावरती लक्ष ठेवणं, त्यातली काही वस्तू ज्या आहेत त्यांना असं दुसरं न होणं हे आपलं सुरक्षा रक्षकाचं कर्तव्य आहे. ते कर्तव्यावरती तिथे असताना सुमारे 8च्या 8:15च्या सुमारासामध्ये एक 3 महिला गार्डनमध्ये बसल्या होत्या. एक महिला 2 मुलांना त्या गार्डनमध्ये खेळण्याकरता घेऊन बसली होती आणि त्या बसल्यानंतर ती एक कचऱ्याची थैलीसुद्धा घेऊन आली होती आणि ती थैली, ते कचरा आता ते तिनं सर्व काय बांधलं आणि ते कचरा कोंडीमध्ये टाकण्याकरता तिथं उठून गेली. ते उठून गेल्यानंतर दुसऱ्या ठिकाणच्या ज्या काही महिला बसल्या होत्या <clears throat> त्यातली एक महिला आणि त्या मुलाला पकडलं आणि त्या मुलाला पकडल्यानंतर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या मुलाने तिथे आरडाओरड केली. आरडाओरड केल्यानंतर आपला सुरक्षारक्षक त्या ठिकाणी होता, तो पळत पळत आला, त्या महिलाला पकडलं. आजूबाजूला मग तिथे नागरिक होते, ते नागरिकसुद्धा आले आणि त्या तीन महिलापैकी एक महिला जी आहे ती सापडली. एक महिलेला सापडलं, त्या मुलाला त्याच्यातून बाजूला केलं. तत्काळ आपल्या सुरक्षा रक्षकाने पोलीस स्टेशनला संपर्क साधला. तिथले नागरिक सगळे जमले, तिथले नागरिक आपल्या सुरक्षा रक्षकाच्या मदतीला आले आणि मग पोलीस स्टेशनला फोन केल्यानंतर पोलीस स्टेशन त्या थोड्याच वेळामध्ये आले, त्या महिलेला पोलीस स्टेशनला घेऊन गेले. आणि हा सगळा इतिवृत्त जो आहे तो आपला सुरक्षा रक्षक आपल्या वरिष्ठ जे आहेत त्या वरिष्ठांना त्यांनी कळवलं. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस वरिष्ठांना कळवलं त्यावेळेस ते पोलीस स्टेशनशी संपर्क झाला आणि ते संपर्क झाल्यानंतर आपल्या सुरक्षा रक्षकाचं कौतुक हे पोलीस स्टेशनमधून सुद्धा झालं. कारण ती महिला, ही महिला एक नसून ती ॲक्च्युली टोळी होती आणि ती टोळी हे मुलं पळवून घेऊन जायची. अशी टोळी त्या सर्व <clears throat> महिलामुळे इतर टोळीसुद्धा भेटेल असं ते सर्व पोलीस म्हणले ते की आम्ही चौकशी, सखोल चौकशी आमची चालू आहे, त्या पद्धतीने चौकशी केली तर ही नक्कीच टोळी ही गजाआड जाईल आणि मुलांची जे काही चोरी होत होती ती थांबेल. आपल्या सुरक्षा रक्षकाचं कौतुक हे तोंड भरून केलं झालं. त्या ठिकाणी जे आयुक्त होते त्यांनीसुद्धा आपल्या सुरक्षा रक्षकाचा गौरव केला. त्या ठिकाणी त्यांना प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा शॉल वगैरे देऊन त्यांना गौरव केला आपल्या सुरक्षा रक्षकांचं, आपल्या कैलाचं. खूप छान या सुरक्षा रक्षकांनी काम केलं की नाही मित्रांनो. त्या ठिकाणी तत्परता असताना, आपण कर्तव्यावरती असताना सुद्धा तत्परतेनं आपले सुरक्षा रक्षक कशा पद्धतीनं काम करतात, अतिशय चांगले उत्तम पद्धतीनं काम करतात. आणि म्हणूनच सुरक्षा रक्षक मंडळाचं मित्रांनो नाव जे आहे ते उंचावतं. आपल्या मंडळाचं नाव हे नेहमी उंचावलं पाहिजे. चांगलं काम आहे ते चांगलं काम आपण केलं पाहिजे. वाईट जे काम आहे ते वाईट कामं न करता काही गोष्टी अजूनसुद्धा आपले सुरक्षा रक्षक जे युनिफॉर्म आहे ते युनिफॉर्म व्यवस्थितरित्या परिधान करत नाही आहेत. तक्रारी येत आहेत मित्रांनो. तर वेळेच मी विनंती करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून, जे सुरक्षा रक्षक चॅनल पाहतायत त्यांनीसुद्धा इतरांपर्यंत हे मेसेज पोचवा की मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळ सध्या जर थांबलं असेल तर कालांतराने सुरक्षा रक्षक मंडळ कारवाई करणार. त्या सुरक्षा रक्षकावरती कारवाई होऊ नये. आणि असं मित्रांनो कसं असतं माहिती आहे का, आपण दोन डोळ्यांनी हे जग पाहतो पण अख्ख्या जगांचे डोळे ना तुमच्याकडे असतात. त्यामुळे तुम्ही कसं राहिलं पाहिजे, कसं आपण ड्युटीवरती असताना, कर्तव्यावरती असताना आपण युनिफॉर्ममध्ये कशा पद्धतीनं राहिलं पाहिजे हे थोडंसं आपण शिकलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं राहिलं पाहिजे. आपल्यामधल्या जे काही चुका त्रुटी असतील नक्कीच असतील, परंतु त्या बाजूला करून सगळ्या काही गोष्टी आपण कर्तव्यावरती असताना आपण भान ठेवलं पाहिजे की सुरक्षारक्षक मंडळातला आपला सुरक्षारक्षक आहे, आपला आता खाकी गणवेश आहे, तो परिधान केल्यानंतर त्याचं जे काही नियमावली सुरक्षारक्षक मंडळानं आम्हाला घालून दिलेले आहेत त्या नियमावलीनुसार सुद्धा आम्ही त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि पहा बरं, असं जर कर्तव्यावरती असताना आपण जर चांगलं काम केलं आणि त्याच ठिकाणी कर्तव्य असताना जर तुमचा युनिफॉर्म नसेल किंवा व्यवस्थित युनिफॉर्म नसता तर पोलिसांनी पाहिलं असतं किंवा तिथल्या नागरिकांनी पाहिलं असतं तर काय झालं असतं, त्याने काय म्हटलं असतं, बरोबर आहे की नाही? पण ह्या सुरक्षा रक्षकाचं आपलं कौतुक केलं, कारण आपला सुरक्षा रक्षक आहे कर्तव्यावरती असताना सुद्धा तिथे आपल्या युनिफॉर्ममध्ये होता आणि म्हणून त्याचं कौतुक झालं मित्रांनो. त्याचं कौतुक म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळाचं कौतुक आणि सुरक्षा रक्षक मंडळाचं कौतुक म्हणजे संपूर्ण आपल्या सुरक्षा रक्षकांचं कौतुक झालं मित्रांनो. एक चांगलं काम आपला सुरक्षा रक्षकांनी केलं, अतिशय उत्तमरित्या असं काम केलं. आपणही आपल्या आजूबाजूला आपण प्रवास करताना सुद्धा आपण आजूबाजूला आपल्या काय घटना घडतायत, काय चुकीच्या घटना घडतायत काय, कुठं चोरी होते काय, कुठे संशयास्पद वस्तू काय आहेत काय, अशा काय ज्या काय घटना असतील तत्काळ आपण पोलीस स्टेशनशी संपर्क साधला पाहिजे. आपल्या सुरक्षा रक्षकांच्या मोबाईलमध्ये नेहमी जे इमर्जन्सी कॉल्स जे असतात, नंबर्स जे असतात ते सर्वांचे सेव्ह पाहिजेत मित्रांनो. एखाद्या पोलीस स्टेशनचा नंबरच नाही तर तिथले जे काही पोलीस इन्स्पेक्टर असतील त्यांचा पर्सनल नंबरसुद्धा घेत जा. ज्या ज्या पोलीस स्टेशनला जाल, आपल्या आसपासच्या आपण ज्या ठिकाणी आस्थापनामध्ये काम करतो त्या आस्थापनाच्या आजूबाजूला हॉस्पिटल्स, ॲम्ब्युलन्स आणि जे पोलीस प्रशासकीय ज्या ठिकाणी आहेत, RTOs ज्या आहेत त्या सर्वांचा नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह असला पाहिजे. त्यांचं जे सर्वांचं एक नंबरिंग केलेलं आपल्या खिशामध्ये कार्डसुद्धा असलं पाहिजे. मोबाईलमध्ये नाही तर खिशामधला जो नंबर, सर्वांचं नाव आणि नंबर, कॉन्टॅक्ट नंबर आपल्या जवळ असणं फार जरुरीचं आहे. हे आपल्यासाठी एक नवीन शिकवण आहे की मित्रांनो ते जवळ असणं. आमच्या इथे असंच असतं, सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर, सर्वांचे जे महत्त्वाचे आहे ते सर्वांचे कॉन्टॅक्ट नंबर हे आमच्या खिशामध्ये असतात, जेणेकरून उद्या ते कधीही काढून कुठूनही कसेही आपण कॉल आणि संपर्क साधू शकतो. ज्या ठिकाणी आपण अडचणीत याल त्या ठिकाणी ते संपर्क आपल्याला करता येईल. आणि म्हणूनच अशा ठिकाणी आपण सतर्क राहिलं पाहिजे. आपल्याला जे शिकवण मिळाली आहे, जे आपल्याला ट्रेनिंग मिळतं त्याच्यानुसार आपण ते सगळ्या काही गोष्टी करत येतो आणि करत राहतो. मित्रांनो हे ट्रेनिंगसुद्धा चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, नवीन नवीन ट्रेनिंगसुद्धा आलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं की ट्रेनिंगमध्ये ह्या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो ॲडिशनल जो काही सिलेबस आहे, ज्याला अभ्यासक्रम आपण म्हणतो, तो अभ्यासक्रम वाढला पाहिजे. येत्या काळामध्ये आपल्याला एक्सरे मशीनसुद्धा, एक्सरे मशीन आता आपले सुरक्षा रक्षक काही ठिकाणी चालवतात, ते सुद्धा आपल्याला प्रशिक्षण सुरक्षा रक्षक मंडळामधून भेटलं पाहिजे. अतिशय नवीन नवीन आता टेक्नॉलॉजी येत आहेत, जे BMS आहे ते BMS handle करतात, ते सुद्धा CCTV कॅमेऱ्याचे कशा पद्धतीने हँडल करायचे, त्यांचे नवीन नवीन सॉफ्टवेअर्स, नवीन नवीन सिस्टम्स येत आहेत मित्रांनो, ते कशा शिकून घ्यायच्या, या सगळ्यांचा अभ्यासक्रम मित्रांनो नवीन पद्धतीनं वाढला पाहिजे. ज्या ठिकाणी आपण काम करतो त्या ठिकाणी आपत्कालीन परिस्थिती झाली तर काय करावं लागेल, ज्या ठिकाणी आपण आता हा गार्डनमध्ये सुरक्षा रक्षक आहे त्या ठिकाणी एखादा जखमी जर कोणी असेल तर त्याला कसं काय करता येईल, त्याचा उपचार करता आपल्याला काय करावं लागेल, एखाद्याला चक्कर येऊन पडल्यानंतर त्याला काय करावं लागेल, ह्या सगळ्या काय गोष्टी मित्रांनो ट्रेनिंग होणं फार जरुरीचं आहे. आणि म्हणूनच प्रशिक्षित आमचा सुरक्षा रक्षक असतो त्या ठिकाणी कर्तव्यावरती असताना नेहमीच त्याच्याकडून सगळ्यांच्याकडून त्यांच्या अपेक्षा असतात.
की हा वेल ट्रेन आहे आणि हा सगळ्या काही गोष्टी करत. तो जो घायाळ झालेला असतो किंवा जो संकटात असतो त्याला एक आधार मिळतो वर्दीचा. ह्या वर्दीमधला जो माणूस आहे तो मला वाचवेल, तुम्हाला ह्या संकटातून जे काय असेल त्याचं संकट त्याच्यामधून तुम्हाला बाहेर काढेल, हा विश्वास असतो. आणि म्हणूनच मित्रांनो, विश्वासानं आपल्याकडे हे सगळे लोक पाहत असतात येता जाता. त्यांचा विश्वास राहण्यासाठी आपण शिकून घेतलं पाहिजे, नवीन नवीन गोष्टी आत्मसात आपणच केल्या पाहिजेत. येत्या काळामध्ये अशाच सुरक्षा रक्षकाकडून अपेक्षा आहेत मित्रांनो. तुर्तास थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईप पण करायला विसरू नका. चॅनलसुद्धा जो तुमचा आपण ज्या ठिकाणी कमेंट्स टाकतो त्याच्या बाजूला जर सरकवलं असं की तिथे हाईप आहे, त्या व्हिडिओला प्रत्येक व्हिडिओला तुम्ही हाईप करत चला मित्रांनो, जेणेकरून व्हिडिओज आणखीन सुरक्षा रक्षकाच्यापर्यंत पोहोचतील. तुर्तास थांबूया. काळजी घ्या आपली. नमस्कार.